झाली तेव्हापासून बरं आरक्षण आल्याच्या नंतरही, ओबीसीले आरक्षण भेटल्याच्या नंतरही एक इंदिरा सहानी नावाची बाई तिथं गेली. कुठं? सुप्रीम कोर्टात. इंदिरा सहानी नावाची बाई म्हणते का ओबीसीले आरक्षणाची काय गरज आहे, ओबीसीचं आरक्षण हे जास्त चाललं, त्याच्यामुळे बाकी लोकांच्या आरक्षणावर परिणाम होऊन राहिला. तुम्हाला सांगतो, सुप्रीम कोर्टानं इंदिरा सहानीच्या केसमध्ये काय निकाल दिला माहित आहे? कोणत्याही राज्य सरकारनं, केंद्र सरकारनं आपल्या सरकारी नोकऱ्यांमध्ये एकोणपन्नास पॉईंट पाच टक्क्याच्या वर आरक्षण देऊ नये. मग आमच्या बापूनं आता ह्या दाढीवाल्यानं काय केलं माहित आहे? ह्या दाढीवाल्यानं आता ज्यानं मागितलं नाही जनरल कॅटेगरीत दहा टक्के आरक्षण दिलं. ज्यानं मागितलं नाही त्याला ईडब्ल्यू एस नाव दिलं, दहा टक्के मागितलंच नाही. आम्ही मागून राहिलो, साला आम्हाला भेटून नाही राहिलो. हे मागितलं नाही तरी आमच्या बापूनं दहा टक्के आरक्षण दिलं. आता ती मर्यादा एकोणसाठ टक्क्यावर गेली. हा, मग आता एकोणसाठ टक्के मर्यादा गेल्यावर मग आता जवा जवा ओबीसीचं आरक्षण वाढून दिलं तर सुप्रीम कोर्ट आपल्याला काय सांगते? काय इंदिरा सहानीच्या केसमध्ये एकोणपन्नास पॉईंट टक्क्याच्या पाच एकोणपन्नास पॉईंट पाच टक्क्याच्या वर आरक्षण देता येत नाही, म्हणून आम्ही समोर आरक्षण वाढू शकत नाही. मग आता एकोणसाठ पॉईंट पाच टक्क्याच्या वर आरक्षण गेलं, मग आता काहून नाही तुम्ही इंदिरा सहानीची केस लावत? तुम्ही काहून तो निकाल बाजूला ठेवता? मग आता तुम्हाला सांगतो, नरेंद्र मोदीनं जनरल कॅटेगरीत दहा टक्के आरक्षण वाढून दिलं, ज्यानं मागणी नाही केली त्याला आरक्षण दिलं. मग माय म्हणणं हे काय का, जर तिथं ओबीसीचं आरक्षण लावला तर तुम्ही इंदिरा सहानीची केस लावता, मग त्याने दहा टक्के दिलं, आता तर मर्यादा एकोणसाठ एकोणसाठ टक्क्याच्या वर गेली. आता कॅल्क्युलेशन सरळ आहे का आपण पंचावन्न साठ टक्क्याच्या घरात आहे ओबीसी, ठीक आहे, एस सी साडे तेरा टक्के, एस टी साडेसात टक्के, किती झाले? साठ आणि तेरा त्र्याहत्तर, त्र्याहत्तर न सात, ठीक आहे, त्र्याहत्तर न सात ऐंशी, ऐंशी टक्के लोकांनी किती टक्क्यात गुंडायला माहित आहे? सत्तावीस टक्के ओबीसी आणि ते वीस, सत्तावीस आणि वीस सत्तेचाळीस, किती झालं? सत्तेचाळीस. उरलेलं आरक्षण कोणासाठी आहे? त्याच्यासाठी आहे. म्हणजे तुम्ही समजून घ्या, ठीक आहे, का प्रॉब्लेम काय आहे? प्रॉब्लेम ह्या आहे का अजूनही ओबीसीले आपले हक्क समजले नाही. ओबीसी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणते का ओबीसी हा झोपलेला सिंह आहे, या देशातला ओबीसी झोपलेला सिंह आहे. ज्या दिवशी ओबीसीले जाग येईल त्या दिवशी सरकार पॅन्टातच होईल, ठीक आहे. पण आमचा ओबीसी जागा झाला पाहिजे, त्याला आपले हक्क समजले पाहिजे का आपल्या पोट्याले का हक्क आहे, आपल्याला संविधानानं राज्यघटनेत कलम दिलेला आहे का आपल्या शैक्षणिक आणि सामाजिक उत्थानासाठी भारत सरकार एखादं कमिशन स्थापन करेल. भारताच्या राज्यघटनेत स्पष्ट नमूद होतं का आर्थिक बाबीवर आरक्षण देता येत नाही. नरेंद्र मोदीनं आर्थिक बाबीवर आरक्षण दिलं दहा टक्के.
ठीक आहे, राज्यघटनेत आर्टिकल पंधरा चार आणि सोळा चार मध्ये दुरुस्ती केली आणि आरक्षण लागू केलं आर्थिक बाबीवर, जे देताच येत नव्हतं. आणि हे ठीक आहे ओबीसी झोपून आहे म्हणून दिलं. ओबीसी जर जागा असता तर ठीक आहे या देशातलं सरकार याची हिंमत नाही. आता गोव्याले सभा झाली, ओबीसीचं महाअधिवेशन झालं, राष्ट्रीय अधिवेशन, आणि अध्यक्ष कोण? हाफ चड्डीवाले. अध्यक्ष कोण? हाफ चड्डीवाले. म्हणजे आंदोलन ओबीसीचं, ठीक आहे, त्याच्यानंतर महाअधिवेशन ओबीसीचं आणि अध्यक्ष आपण शेंडीवाल्याले बनवून राहिलो. का भेंड अपेक्षा करायची मग? काय अपेक्षा करू नका. ठीक आहे, त्याच्या मागे झेंडे घेऊन फिरूनच राहिलो आपण. ठीक आहे, तर ते काही आपले कधी झाले नाही आणि कधी होणारही नाही. म्हणून ओबीसीनं स्वतः लक्ष द्यावं. आपल्या पोट्याले हॉस्टेल नाही आहे, आपल्या पोट्याच्या फॉरेनच्या स्कॉलरशिप बंद करून राहिले. महाज्योती नावाची संस्था आहे, ठीक आहे, जे ओबीसीसाठी काम करते, बावन्न टक्के ओबीसी आहे आणि पैसे किती दिले? तीनशे कोटी रुपये. किती कोटी? तीनशे कोटी. होणार आहे का आपल्या पोट्याचं तीनशे कोटी? हा, पोट्याले पोलीस भरतीची तयारी करायची आहे, पोट्याले तलाठी ग्रामसेवकची करायची आहे, एमपीएससीची करायची आहे, युपीएससीची करायची आहे, पीएचडीला स्कॉलरशिप पाहिजे. हा, तीनशे कोटीमध्ये ओबीसीले गुंडाळले आणि ओबीसीची लोकसंख्या या देशाचं या राज्याचं सरकार ओबीसीच्या हातात आहे, कोणाले बनवायचं? आणि ओबीसीले फंडिंग देत नाही, कारण ओबीसीचे नेते ज्या ज्या पक्षात गेले त्यांना पक्षाचे झेंडे घेतले आणि चिडीचूप बसले आहे, ची पटक करत नाही. ते कोणाही पक्षात राहा. मग ओबीसीचे मुद्दे बोंबललं पाहिजे. मी खूप ओबीसीचे कार्यक्रम घेतले, गडचांदूर, गोंडपिपरी, मौदा, ठीक आहे, गोंदिया, भंडारा, एवढ्या लोकांनी तेच सांगायचं काम केलं का तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाच्या संविधानात अधिकार दिलाय, तो अधिकार वापरा. आणि घरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजाच्या बाजूला एक फोटो लावून ठेवा का कमीत कमी तुमच्या घरात कोणताही राजकीय नेता आला तर त्यांना फोटो पाहिल्यावर विचार केला पाहिजे, साले हे तिकल्लं होय का इकल्लं होय. ठीक आहे, आणि हे गरजेचं आहे. हे जर तुम्ही कराल नाही तर लोक तुम्हाला असंच खालतं दाबत ठेवल. आणि तुम्हाला सांगतो, आता ब्राह्मणानंतर कोणी या देशात असन व्यवस्थेत पुढे गेलेला तर तो एस सी समाज आहे, त्याच्यापासून थोडंसं ओबीसी न घ्या आणि पुढं जा. मी एवढं तुम्हाला मी सांगेन, कारण मी लई ठिकाणी फिरत असतो, मी समाजाचं निरीक्षण करत असतो, मला जे दिसलं ते मी सांगतो, कारण आपण लय मागं आहे. ठीक आहे, आपण आपल्याला इकडंच गोल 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 घुमवणं चालू आहे. राम मंदिर, कावड यात्रा, अमकी यात्रा, धमकी यात्रा, ठीक आहे, आणि आपल्या पोट्याचे स्कॉलरशिपचे पैसे दाबत जाते आणि तिकडे डायव्हर्ट करत जाते लाडक्या बहिणीवर. ठीक आहे, म्हणून तुम्ही जागे व्हा. तुम्ही जागे झाले, ठीक आहे, तुम्ही विचारला का कधी मुख्यमंत्र्याले, उपमुख्यमंत्र्याले, अर्थमंत्र्याले जा का आमच्या ओबीसीची लोकसंख्या बावन्न टक्के आहे तर आम्हाला पैसे एवढे काऊन कमी? कधीच विचारलं नाही आपण. आम्ही विचारलं, बहात्तर हॉस्टेल चालू करायला लावले, त्याच्यातही साल्यानं त्रेपन्नच चालू केले.
पोट्याले जे पोट्याले हॉस्टेल नाही भेटलं त्याले आम्ही आधार नावाची योजना चालू करायला लावली. सरकारवर प्रेशर आणलं का आमच्या पोट्याले साडेपाच हजार रुपये भेटले पाहिजे. ठीक आहे, जे पोट्टे हॉस्टेलमध्ये आहे त्याला साडेपाच हजार रुपये डब्यासाठी भेटते. त्या पोट्याले चार चार महिन्याचे पैसे नाही भेटले तर पोट्याले म्हणलं ओबीसीच्या वर्धेतल्या बंद्या पोट्याला म्या बोलावलं, म्हणलं चला बी आंदोलन करू, भीक मागे, कलेक्टरलेच भीक मागू म्हणलं, द्या पैसे. ठीक आहे, तर लगेच पैसे आले. आता करा मास्तर आंदोलन करणार आहे रे बुवा, तर रपकन पैसे टाकले. ठीक आहे, नाही तर मग तिथंच कॅबिनमध्येच बसणार होतो कटोरं घेऊन पोट्याले. पण पोट्टे भेटे ओबीसीचे. प्रॉब्लेम हे आहे का पोट्टे तिथं सत्तर आणि आंदोलनाले तयार होते फक्त आठ पोट्टे. सांगा, आणि हेच जर तुम्ही एस सी कॅटेगरीत पहा, ते पोरं कसे छातीवर जाते कलेक्टरच्या, तिथं जाऊन नारे देते, तिथं आपले हक्क मागते. आपल्या पोरायनं थोडंसं त्यांच्या पोराकडून थोडंसं काहीतरी घ्या, शिका. आपले हक्क तुम्हालाही संविधानानं तेवढेच अधिकार दिले आहे जेवढे त्या पोरायले दिले आहे. ठीक आहे, म्हणून आपल्या पोरायनं ओबीसीच्या, ठीक आहे, म्हणजे मग असं समाजात गेल्यावर असं वाटते, म्हणजे थोडीशी लाज येते, मी बी ओबीसी आहे, ठीक आहे, पण मी थोडासा शिकला सवरला आहे, म्हणून समाजाला काहीतरी चांगलं सांगायचा प्रयत्न करतो. का तुम्हाला जे काही तुमचे हक्क हिरावून घेतले ते हिरावून याच्यासाठी घेतले का तुमची जनगणना नाही झाली. सगळ्यात पहिले जनगणना झाली पाहिजे. आता राजकीय आरक्षण काढलं होतं माहिती आहे जिल्हा परिषद पंचायत समितीचं ओबीसीचं, म्हणून इलेक्शन लेट झालं, कारण दिलं आपल्याला दिलं ना. सुप्रीम कोर्ट म्हणजे इम्पेरिकल डाटा पाहिजे. भेंड इथं ओबीसीला इम्पेरिकल डाटा नाही माहिती, काय इम्पेरिकल डाटा म्हणते, का माहित आहे काय घंटे इम्पेरिकल डाटा कायले म्हणते. ठीक आहे, आता इम्पेरिकल डाटा कुठून येईल? लोकसंख्या मोजन तेव्हा येईल. म्हणून आपली जनगणना मोजली पाहिजे, ओबीसी किती आहे हा आकडा माहीत पडला पाहिजे, आपण या देशात किती लोकसंख्येत आहे, आणि त्याच्यानंतर आपल्याला जेवढी लोकसंख्या आपली आहे तेवढं शैक्षणिक नोकऱ्यात, शिक्षणात, त्याच्यानंतर गव्हर्नमेंटचे जेवढे कॉलेज आहे त्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेताना आणि राजकारणात सुद्धा आरक्षण भेटाले पाहिजे. ते देशाच्या संसदेपासून तर ग्रामपंचायतपर्यंत ही मागणी ओबीसीची असली पाहिजे. मंडल आयोगाने जे आपल्याला दिलं ते तर ठीक आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त आपला हक्क जास्त आहे. म्हणून ही मंडल यात्रा आदरणीय पवार साहेबांच्या विचारातून महाराष्ट्रभर फिरणार आहे आणि राजा राजापूरकर साहेब त्यांचे नेतृत्व करत आहे. त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया. ते आपल्या वर्धा जिल्ह्यात आले आणि या यात्रेतून बरंच समाज प्रबोधन होणार आहे आणि लोकांना मंडल कळ कळणार आहे. मी तो व्हिडिओच्या माध्यमातून लय तुमचं डोकं खात राहतो, पण याच्यासाठी खात राहतो का काहीतरी समाज सुधारला पाहिजे आणि त्याचं भलं झालं पाहिजे. मला आमंत्रित केलं त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि अतुल भाऊचे खूप खूप धन्यवाद, त्यांनी एवढा चांगला कार्यक्रम आयोजित केला आणि ते मंडल यात्रेला मंडल यात्रेचं स्वागत केलं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. सरांनी अतिशय चांगलं प्रबोधन केलेलं आहे. आपण आशा करतो आपण या मार्गाने मार्गाक्रमण कराल. परंतु मी एक दुरुस्ती सुचवतो सर. आपण नेहमी नेहमी मी प्रत्येक प्रवक्त्यांच्या भाषणामध्ये एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते मला की आपण एस सी एस सी म्हणता, महाराष्ट्रामध्ये एकोणसाठ जाती आहे, परंतु मला असं सांगावं लागतं, गर्वाने सांगावं लागतं, मी बुद्धिस्ट आहो, की या सर्व जातीमधनं बुद्धिस्ट हाच वर्ग या गोष्टीचं आरक्षण असो किंवा अन्य कोणतेही संविधानिक अधिकार असो त्याच्यासाठी प्रकर्षानं बाहेर येतो, लढतो. तर मला असं वाटतं की आपण पुढच्या ह्याच्यामध्ये फक्त एससी न म्हणता बुद्धिस्ट लोकांना सुद्धा या गोष्टीची म्हणजे आपण आपल्या अंगामध्ये घ्याल. यानंतर मी या रात्र यात्रेसंदर्भात आपल्या वर्धा लोकसभा मतदारसंघाचे या मंडल यात्रेचे ज्यांच्या अंजली साई ताई साळे या या मंडल यात्रेच्या या यात्रेला शुभेच्छा देऊ इच्छित आहेत, मी त्यांना आमंत्रित करतो. अंजलीताई साळवे.
सर्वांना जय ओबीसी, जय बिरसा, शिवफुले शाहू आंबेडकर, जय भीम, जय संविधान. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि मंचाच्या पुढे असलेले सर्व मान्यवर, शेवटी का होईना ज्या पक्षाने महिला पहिलं महिला धोरण आणलं त्या महिला धोरणाच्या पक्षाच्या लोक म्हणजे पक्षाच्या महिला प्रतिनिधीला शेवटी का होईना ढकल ढकल करत मंचावर तरी स्थान मिळालं. त्यामुळे मी इथल्या आयोजकांचा आभार मानते. आणि ह्या सगळ्या ज्या महिला आलेल्या आहेत, कुठंतरी महिला ह्या दुर्लक्षित होतात आंदोलनातही आणि राजकीय मंचावरही, त्याच्यामुळे ह्या सगळ्या महिलांसाठी मी एक शेर घेऊ इच्छिते, गाणे घेऊ इच्छिते की तुम इतना जो मुस्कुरा रही हो, क्या गम है जिसको छुपा रही हो, आंखों में नमी हसी न लबों पर, क्या बात है क्या दिखा रही हो. ह्या सकाळी दहा वाजता आल्या साहेब, सगळे काम धंदे करून आलेल्या, यांचा लढा हा एक वेगळाच असतो. सामाजिक लढा लढताना यांना कौटुंबिक लढा सुद्धा लढावा लागतो. त्यामुळे ह्या महिलांसाठी सगळ्या पुरुष बंधूंकडून मी अपेक्षा करते की जोरदार टाळ्या व्हाव्या. ही जी मंडल यात्रा निघालेली आहे, या मंडल यात्रेचं नेतृत्व आमचे राजापूरकर भाऊ करत आहे आणि इथले जे लोकप्रिय खासदार आहे अमर काळे साहेब आहे, वांदिले भाऊ असतील किंवा जगताप साहेब असेल, आमचे गुर्दे पाटील असेल, महिला प्रतिनिधी असले इथे बसलेले, या सगळ्यांच्या प्रेरणेने हे कुठेतरी समोर आलेलं आहे. आणि ही मंडल यात्रा काय आहे, कालेलकर आयोग काय आहे, मंडल आयोग काय आहे, हे सगळं आत्ताच्या भाषणामध्ये झालं, त्याच्यामुळे त्याच्यावर मी परत काही बोलणार नाही. मी फॅक्टवर थोडंसं सांगते की जनगणना हो म्हणजे केली पाहिजे केली पाहिजे म्हणत आहे, तर ही जनगणना कधी होणार आहे, कधी सरकारने याचं नोटिफिकेशन काढलं, सरकार केंद्रात काय करत आहे, राज्यात काय सांगत आहे, सर्वोच्च न्यायालयात काय उत्तरं देऊन राहिलेलं आहे, सदनात किती प्रश्न झालेले आहे, याच्याबद्दल थोडंसं मी सांगते. मुद्दा जनगणनेचाच घेते आणि थोडंसं देवाभाऊकडे पण वळते की आजचे फॅक्ट काय आहे. ही जनगणना ही दर दहा वर्षांनी होणारा कार्यक्रम आहे. आताच काय साहेबांनी पण सांगितलं की एकतीसला जनगणना झाली, बावन्न टक्के ओबीसी. आता जी होऊ घातलेली जी जनगणना होती ती दोन हजार एकवीस ला ही जनगणना होणार होती आणि केंद्र सरकारने दोन हजार एकोणवीस ला याच्याबद्दल एक नोटीस दिला होता की दोन हजार एकवीस ला ओबीसीची जनगणना होणार आहे. आणि त्याच्या आधी दोन हजार अठरा ला राजनाथ सिंगांनी केंद्रामध्ये सांगितलं की आम्ही यावेळेस ओबीसीची जनगणना करू. म्हणजे दोन हजार एकोणवीसच्या इलेक्शनला यांनी एक आपल्याला जुमला दिला की आम्ही ओबीसीची जनगणना करू. आणि जेव्हा हे नोटिफिकेशन आलं त्या नोटिफिकेशन मध्ये ओबीसीचा कॉलम नव्हता आणि ओबीसीचा कॉलम नसल्यामुळे ह्यांनी जे आम्हाला आश्वासन दिलं हे खोटं पडलं. हे दोन हजार एकोणवीसला निवडून आले आणि पुन्हा दोन हजार चोवीसला परत ओबीसीचे झेंडे हातात घेऊन आम्हीच ओबीसीचे वाली आहोत असा जो यांनी प्रचार सुरू केला, तर हा ओबीसी विरोधी धोरण हे भाजपाने राबवलेलं आहे. आताच ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या संदर्भातला निर्णय लागला तर माझा पहिला प्रश्न मोदी सरकारला आहे की जब आपने आश्वासन दिया था तो ओबीसी का कॉलम क्यों नहीं डाला पापा? पाहिजे होता की नाही तिथे ओबीसीचा कॉलम? जुमले देतात नुसते आपल्याला आणि आपल्याला भरकटवत ठेवतात. आणि आता पुन्हा नवीन तुंतुन वाजवत येईल की सत्तावीस टक्के ओबीसीला आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आरक्षण हे आमच्यामुळे मिळालं, हे तुमच्यामुळे मिळालेलं नाही आहे. तुम्ही ती डिलेट प्रॅक्टिस कोर्टामध्ये वापरली आणि ऐन इलेक्शनच्या वेळेस बरोबर काहीतरी ओबीसीसाठी बोलायला पाहिजे म्हणून त्यांनी अशा प्रकारे हा निर्णय आला. सगळ्यात पहिला महत्वाचा मुद्दा म्हणजे शिवसेनेचं धनुष्यबाण, राष्ट्रवादीचा घड्याळ, हे जे दोन चिन्हाचे वाद होते ते कितीतरी आधीपासूनचे होते, त्याचा निकाल अजून लागलेला नाहीये. पण हा निकाल बरोबर लोकसभा आणि विधानसभा झाल्याबरोबर आला. आम्ही ओबीसीचे वाली आहोत हे दाखवायसाठी हे ओबीसीनी समजून घ्यायला पाहिजे. राहिला मुद्दा आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी ओबीसीसाठी काय केलं, दोन मुद्दे प्रकर्षाने इथे जाणवतात की ओबीसीच्या संदर्भात मंडल आयोगाची अंमलबजावणी आदरणीय साहेबांनी केली, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ओबीसींना आरक्षण हे आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांमुळे मिळालं. आणि त्यासोबतच जो शेतकरी वर्ग आहे, कष्टकरी कामगार वर्ग आहे, ह्याच्या संदर्भात भारतात सगळ्यात मोठी कर्जमाफी जर जी कोणी केली असेल ती आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी केली. ही आपल्या सर्व ओबीसी बांधवांना सुद्धा माहिती पाहिजे, कारण हे विचारतात ना तुमच्या पवार साहेबांनी काय केलं, पवार साहेबांनी काय केलं. त्या लोकांना आपल्याला सांगता आलं पाहिजे की आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी काय केलं. विदर्भातील आत्महत्याग्रस्त जेव्हा परि-, परिसर होता, शेतकऱ्यांचे प्रश्न गांभीर्याने लक्षात घेऊन तीनशे कोटी रुपयाची केंद्राकडून आणि एक हजार पंच्याहत्तर कोटी रुपये राज्याकडून निधी मिळवून देणारे सुद्धा आदरणीय शरदचंद्र पवार साहेब होते. हे राष्ट्रवादीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला, शेतकऱ्यांना सांगता आलं पाहिजे. राष्ट्रीयकृत बँकांना जे सात शेतकरी आत्महत्या होऊन राहिल्या, हा शेतकरी आत्महत्या व्हायचं कारण काय? कर्जाचे डोंगर इतके वाढलेले आहे. राष्ट्रीयकृत बँकांना कंपल्सरी दोन टक्क्यावरती कर्ज देणं शेतकऱ्यांना भाग झालं पाहिजे. हा आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा निर्णय आहे. याच्यात ओबीसी सुद्धा आले, हे आपल्या कार्यकर्त्यांना सांगितलं पाहिजे. दोन हजार चार साली का तांदूळ कापूस निर्यात दर जो वाढवला तो आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी, हे आपल्याला सांगत सांगता आलं पाहिजे. आणि राष्ट्रीय फलोत्पादन असेल, फळबाग योजना असेल किंवा कित्येक वडिलोपार्जित महिलांसाठी बरंच सांगते, बापाच्या प्रॉपर्टीमध्ये जो हक्क भेटला ना तुम्हाला आपल्याला, तो आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या निर्णयामुळे आहे. राज्यात महिला आयोगाची जी स्थापना झाली ती कोणामुळे झाली? आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांमुळे. आणि आज महिला आयोग कसं काम करत आहे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाहीये. महिलांच्या संदर्भात सुद्धा इतके बरेचसे निर्णय घेतले आहे. वेळ कमी आहे त्याच्यामुळे मी खूप जास्त याच्यावर म्हणजे आपला वेळ घेणार नाही. आणि सरते शेवटी सगळ्या ओबीसींना एकच सांगते की पवार साहेब आपल्या सोबत आहेत आणि पवार साहेब आपल्या सोबत असल्यामुळे आपण सर्वांनी एकच थोडा धीर धरला पाहिजे, आज जरी सत्ता नसेल तरी. शेवटचं सर्व कार्यकर्त्यांना एकच आवाहन करते की रख हौसला वो मंजर भी आएगा, रख हौसला वो मंजर भी आएगा, प्यासे के पास चलकर समंदर भी आएगा, प्यासे के पास चलकर समंदर भी आएगा, थक कर ना हार ए मंजिल के मुसाफिर, थक कर ना हार ए मंजिल के मुसाफिर, मंजिल भी आएगी और मिलने का मजा भी आएगा, मंजिल भी आएगी और मिलने का मजा भी आएगा. जय राष्ट्रवादी.
धन्यवाद ताई. यानंतर मी या मंडल यात्रेचे प्रमुख राजाभाऊ राजपूरकर जे ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष आहेत यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मार्गदर्शन करावं.
वेळ खूप झालेला आहे आणि अगदी सकाळपासून तुम्ही सगळे इथे बसलेले आहात आणि तो महिना फार मोठा प्रामुख्याने आहे.
आता थोडासा घसा अमर भाऊ, काल पावसात आम्ही सगळेच खूप भिजलो आणि खूप घोषणाबाजी वगैरे होते, त्यामुळे थोडासा घसा माझा त्या ठिकाणी त्रास देतोय. पण याच्यामध्ये एक गोष्ट मात्र प्रामुख्याने सांगू इच्छितो की ज्या मंडल यात्रेला नऊ ऑगस्ट सारख्या क्रांती दिनी या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांनी नागपूरला येऊन एक हिरवा झेंडा दाखवला, त्याच्या पाठीमागचं एक महत्वाचं कारण देखील आहे. तुम्ही आणि आम्ही सर्व अशा घटकात येतो जो शोषित आहे, पीडित आहे, वंचित आहे, दुर्बल आहे, असहाय्य आहे. आणि अशा घटकाला कराळे मास्तर साहेब समाजाच्या एका प्रमुख वर्गामध्ये आणण्यासाठी दोनच महान व्यक्ती दिसतात. एक भारताचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि दुसरं पद्मविभूषण खासदार आदरणीय शरदचंद्र पवार साहेब. ही खरं आहे, कारण आम्ही नुसता वसा आणि वारसा हा स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांचा असं सांगण्यासाठी लावत नाही, तर आम्ही खऱ्या अर्थाने समाजामध्ये तो वारसा लावून या समाजातल्या घटकांना वरती आणण्याचं काम करतो. अमर काळे साहेब, तुम्ही पहिल्या सभेला होता. एक जोरदार भाषण, एक शक्तिशाली भाषण तुमच्या माध्यमातून आम्ही ऐकलं, तुमचे विचार आम्ही ऐकले आणि खऱ्या अर्थानं आम्हाला त्या दिवशी कळलं की तुम्ही देखील ओबीसी आहात. काळे साहेब, मला आनंद वाटायला लागला की माझा एक भाऊ देशाच्या संसदेमध्ये दिल्ली गाजवतोय, ज्याने काल या देशाच्या सर्व चित्रवाहिनीने दाखवून दिलं की या महाराष्ट्रामध्ये वर्धा का एक खासदार लड़ सकता है, मोदी के खिलाफ आवाज उठा सकता है. दाखवून दिलं त्यांनी, लढले हे लोक, अख्ख्या देशाने पाहिलं, एक चित्र बदललं गेलं आणि देशाला कळलं की हो, तुमच्या आमच्या मतांची चोरी देखील काळे मास्तर या देशामध्ये आता होऊ शकते. कालपर्यंत दागिन्यांची, पैशाची, सामानाची, भांड्यांची, तिकिटांची चोरी व्हायची, आता या देशामध्ये मतांची चोरी व्हायला लागलेली आहे, मतांची चोरी व्हायला लागलेली आहे. आणि हे दाखवून दिलं त्या राहुल गांधींनी, ज्यांनी हे म्हटलं नव्हतं की इलेक्शन कमिशन दगाबाज आहे, त्यांनी हे दाखवून दिलं की हा इलेक्शन कमिशन धोकेबाज आहे, हे दाखवून दिलं. तुम्हाला आम्हा सर्वांना एक सांगू इच्छितो की मंडल यात्रेच्या माध्यमातून, मंडल आयोगाच्या माध्यमातून जी काही भूमिका आपण या राज्यामध्ये आणि देशामध्ये घेतली, त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं नाव जर कुठलं असेल तर ते व्ही पी सिंग नाव आहे. या ठिकाणी भास्कर पंडागे नाईक जे आमचे प्रभारी आहेत, इथे आलेले आहेत, त्यांचं देखील सर्वांनी टाळ्या वाजवून त्या ठिकाणी स्वागत करावं. भास्करजी स्टेजवरती त्या सगळ्यात मोठं नाव होतं व्ही पी सिंग. एक लक्षात ठेवा, आजच्या एका ठिकाणी देशामध्ये आणि राज्यामध्ये सत्तेसाठी आम्ही घरं तोडतो, सत्तेसाठी आम्ही कुटुंब तोडतो, परिवार तोडतो, लोकांचे त्या ठिकाणी आश्वासन विश्वास तोडतो. त्याच ठिकाणी या देशामध्ये व्ही पी सिंग एक असं नाव आहे ज्यांनी त्यावेळेला ओबीसीला आरक्षण देण्याची भूमिका घेतली, तर माझं सरकार हे लक्षात असताना देखील त्यांनी ओबीसीला आरक्षण दिलं आणि सत्तेचा त्याग केला, सत्तेचा त्याग केला. का करावा लागला त्याग त्याला? कराळे मास्तर म्हणाले जवळजवळ शहात्तर शहात्तर ना कराळे मास्तर, जवळजवळ शहात्तर खासदारांनी पाठिंबा काढून घेतला.
लक्षात घ्या की ज्या महाराष्ट्रामध्ये आज या राज्याचे मुख्यमंत्री एकोणीस दोन हजार एकोणीस मध्ये त्यावेळी यांनी उद्गार काढले होते की आमचा डीएनए हा ओबीसीचा डीएनए आहे, आमचा डीएनए ओबीसीचा डीएनए आहे. तुमचा डीएनए भ्रष्टाचाराचा आहे, तुमचा डीएनए चोरांचा आहे, तुमचा डीएनए अत्याचारांचा आहे देवेंद्र फडणवीस साहेब. आणि आज अशा नालायक लोकांचं नेतृत्व तुम्ही राज्याच्या मुख्यमंत्री असं करताय, याचा आवाजाने खंत वाटते. नालायक लोकांचं. कोण आहे नालायक लोक? कोण आहे? माझा शेतकरी, मायबाप शेतकरी, ज्याला शेतामध्ये या कडक उन्हामध्ये, या तळपत्या उन्हामध्ये राबतो, शेताला हमीभाव मागतो, कर्जमाफी मागतो, त्या शेतकऱ्याला तो आजच्या राज्याचे शेतकऱ्यांचे मंत्री, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे काय म्हणतात? तुझ्या बापाचं आहे का? एक रुपयामध्ये काय भेटतं? एक रुपया भिकारी भिकारीला भीक देत नाही, त्या एक रुपया तुम्हाला आम्ही कर्ज त्या ठिकाणी पीक विमा देतो, इन्शुरन्स देतो. हे उद्गार अशा नालायक माणसाचं नेतृत्व तुम्ही करता? माणसाचं नेतृत्व तुम्ही करता? ज्या राज्यामध्ये एवढा मोठा सिंचन घोटाळा झाला, अशा नालायक माणसाचं नेतृत्व तुम्ही करता? ज्या राज्यामध्ये एवढा मोठा सिंचन घोटाळा झाला, त्या सिंचन घोटाळ्याला त्या ठिकाणी